हा मसाल्याचा डब्बा आहे, त्याच्यामध्ये हे चहाचं भांड आहे.
हां हां
पूर्वी प्रत्येक भांड्यांना अशी नावं असते, ह्याला शकुंतला म्हणायचे पूर्वीच्या भांड्या.
बरोबर. कुठले कुठले पॅटर्न आहेत?
माझ्याकडे मलमल कॉटन आहे, इंडिगो प्रिंटमध्ये वारली प्रिंट आहे, विथ मधुबनी पण म्हणतात त्याला.
हम्म, हम्म.
550पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, आणि ह्यांचे किती आहे?
750, 550.
दादरच्या स्काऊट हॉलमध्ये सुरू झालेला आहे महाराष्ट्र व्यापारी पेठ. तर ही पेठ 22, 23, 24 मार्च अशी असणार आहे मंडळी.
मी स्मिता हजारे. माझं ब्रँड नेम आहे Nirgi the fusion of art. आपल्याकडे सगळ्या तांब्या पितळेच्या वस्तू आहेत की ज्या आपण फक्त आजी पणजीच्या काळामध्येच बघितल्या होत्या, मध्यंतरीच्या काळात त्या कालांतरित झाल्या होत्या. तर हे सगळं आपलं संस्कृती जी आहे ती जतन करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. लाईक हा मसाल्याचा डब्बा आहे, त्याच्यामध्ये हे चहाचं भांड आहे.
हां हां
पूर्वी प्रत्येक भांड्यांना अशी नावं असते, ह्याला शकुंतला म्हणायचे पूर्वीच्या भांड्यांना.
बरोबर.
हे तुपाची लोटी आहे, त्याच्यामध्ये खलबत्त्या आहेत. आता हा डब्बा आहे, म्हणजे आता आपण गिफ्ट देताना आपण एक हेल्दी गिफ्ट द्यावं असं वाटतं आहे.
हम्म, हम्म.
लहान मुलांना जर आत्तापासून ह्या वयातच सवय लावली की आता ड्राय स्नॅक्ससाठी तुम्ही हा छोटा डबा देऊ शकता त्याच्या ह्याच्यामध्ये.
बरोबर.
प्लास्टिक वगैरे वापरण्यापेक्षा हे काहीतरी गिफ्ट दिलं ते उपयोगी पडतं. हा छोटूसा डिनर सेट आहे. म्हणजे काय आहे ह्याचा कन्सेप्ट ॲक्च्युली करण्यामागचं काय आहे, हा प्रसादाचं नैवेद्याचं ताट आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
काय होतं काही वेळानं ते नंतर गार झालं की मग ते अन्न खाल्लं जात नाही, ते वाया जातं. ते जास्त अन्न वाया न जाता हे आपण कावळ्या चिमण्यांना पण थोड्या छोट्या प्रमाणात असल्यामुळे आपण देऊ शकतात. ह्याची किंमत फक्त 350 रुपये आहे.
हम्म, हम्म.
ह्याच्यामध्ये पूर्वीच्या जशा कोयरी असायच्या, हे आंब्यामध्ये आहेत, कासवामध्ये आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे दिवे आहेत आपल्याकडे. हे कमळ दिवा आहे, हे बघा, हे एक आहे, हे आहे
हो, हे कमीच
सुरमासाठी आहे. हे
कमीच पाहायला मिळतं हे.
वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे ते सगळ्या धूपदाणी आहेत.
बरोबर. आणि ह्याची काय प्राइस आहे ताई?
750 रुपये आहे.
हां हां. आणि पाटा वरवंटा कसा आहे?
कुठलंही घेतलं तरी 750 आहे.
साईज आहे अवेलेबल?
आहे, साईज पण अवेलेबल आहे.
हां.
हे आम्ही ओट्यावरती ठेवून उभ्या उभ्या आपण करू शकतो, त्याच्यासाठी आम्ही हे साईज बनवलेली आहे.
आणि ह्याची काय प्राइस आहे ह्याची?
ही 1000 रुपये. ही आपली स्पेशालिटी आहे. म्हणजे तुम्ही मूर्ती बघा, कुठलीही मूर्ती घ्या, तुम्हाला त्याचे पूर्ण डिटेलिंग दिसतील त्याच्या ह्याच्यामध्ये. हां, पूर्ण काम आहे सगळं त्याच्या ह्याच्यामध्ये.
बारकाईने कोरीव आहे अगदी.
असं सगळ्या वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या आहेत. अन्नपूर्णा आहे, सरस्वती आहे, गाय वासरू आहे, बाटल्या आहेत आपल्याकडे पूर्वीसाठी आहे त्याच्यामधल्या. आता हा एक आमचा फोन आहे, हा सुद्धा एकदम रनिंग आहे, युनिक आयटम आहे.
युनिक. बरोबर.
फोन आहे आणि हे पण फिरतं त्याच्या ह्याच्यामध्ये. परंतु टेबलवरती काच खराब होऊ नये म्हणून त्याला आम्ही खालनं वेल्वेटचं कोटिंग पण दिलेलं आहे त्याच्या ह्याच्यामध्ये.
ताई, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना, जर कोणाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर डायरेक्ट तुम्हाला.
माझा स्टुडिओ आहे शिवाजी बाग दादरच्या इथेच, राजाराणी ट्रॅव्हल्सच्या समोर. फोन नंबर आहे 9324009487. माझ्या स्टॉलला नक्की विजिट करा. Thank you.
हे पुढे आल्यानंतर आपल्याला पाहायला भेटणार आहे ते ज्वेलरीचा स्टॉल सुद्धा आहे.
बँगल्स पाहायला मिळणार आहेत. नेकलेसेस सुद्धा आहेत इथे.
नमस्कार, मी सचिन घाडगे. श्रीकृष्ण डेअरी फार्म आमच्या फर्मचं नाव आहे आणि ब्रँडचं नाव आहे आरुषी. आपला स्वतःचा गाईचा गोठा आहे साताऱ्याला गाईचा, आणि आपण हे घरगुती पद्धतीने चुलीवर तूप तयार करतो, लोणकडीचं साधं तूप आपलं. आणि जे राहिलेलं दूध असतं त्या दुधाचे आपण हे पेढे तयार करतो.
बरं.
हे पेढे तुम्ही टेस्ट पण करू शकता.
आणि कसं आहे पॅकेट हे?
पॅकेट आहे आपलं 170 रुपयाला पाव किलो.
अच्छा.
हे पेढ्याची किंमत आहे 170 रुपये पाव किलो. 1 लिटर तुपाबरोबर तुम्ही घरपोच सेवा आपण पेढ्याची सुद्धा देतो. तुम्हाला 1 लिटर हवं असेल तर आपली मुंबई आणि पुण्यामध्ये घरपोच सेवा आहे, तर तुम्ही घरीही मागवू शकता साधं तूप घरगुती पद्धतीने बनवलेलं.
हं, हं.
तुम्हाला पाहिजे असेल तर माझा नंबर मी सांगतो, तो तुम्ही नोट डाऊन करून ठेवा. 9833635172 या नंबरवरती तुम्ही तुमचं पूर्ण नाव, प्रॉपर ॲड्रेस पाठवून दिला तर तुम्हाला घरपोच सेवा आहे.
माझं नाव अर्चना समेळ, मी उरणहून आहे. मी मोत्याच्या हे तोरणं, पाळणा, गुढी आता तयार केल्या आहेत गुढीपाडव्यासाठी, रांगोळ्या, पिंड मोत्याची, चौरंग,
हां, हां. मस्त शोभेसाठी ठेवण्यासाठी आहे.
ताटाभोवतीच्या रांगोळ्या, पावलं आहेत, पण हळदी कुंकाचे करंडे आहेत, गणपती बाप्पा आहे, दिव्याभोवतीची रांगोळी, समईभोवतीची रांगोळी आहे, कलशाची महिरप आहे,
हं, हं.
नैवेद्याची वाटी ठेवा रुखवतीसाठी आहे, वास्तुशांतीसाठी सुद्धा लोक गिफ्ट म्हणून देतात.
रुखवतीसाठी पण. हं.
गणपतीत पावलं सुद्धा हल्ली हीच वापरतात मोत्याची, त्याच्यामुळे खूप सुंदर कलेक्शन आहे.
हां.
आणि मी
कस्टमाइज सुद्धा करून देता का?
कुरिअर पण करते. माझा नंबर आहे, कॉन्टॅक्ट नंबर 8850227507.
हां. हं.
आहे कॉटन जयपुरीमध्ये आहे, कलमकारी आहे, असं तुम्हाला मोडाल सिल्क आहे.
हं.
त्याच्यानंतर एक कोटामध्ये ड्रेस खूप छान आहे विथ दुपट्टे, सगळं माझ्याकडे विथ दुपट्टा आहे.
अच्छा.
हे दुपट्टे इतके छान आहे. त्याच्यानंतर ऑर्गन्झामध्ये आहे, मोडाल सिल्कमध्ये आहे, हे लिननमध्ये आहे, हे वॉशेबल आहे लिनन.
हं, हं. ह्याची रेंज काय आहे?
ह्याची रेंज 1450 आहे.
सुंदर आहे.
हा पण 1450. हा बनारसी आहे प्युअर, हा तुम्हाला 1600ला येणार.
हो.
हा कॉटनमध्ये रेंज आहे 1350.
छान कलेक्शन आहे.
हो, हे अशी रेंज पण आहे बघा आपल्याकडे. ह्याला पश्मिनाचा दुपट्टा आहे, प्युअर कॉटन आहे, वॉशेबल आहे, अस्तरची गरज नाही. हे पीस तुम्हाला 1250ला येणार. हे पॅचवर्कमध्ये याचा दुपट्टा येतो, असा पॅचवर्क दिलेला आहे याला, ॲप्लिक वर्क आहे, दुपट्टा सिल्कमध्ये आहे आणि हा याचा टॉप आहे.
हं, हं.
हे तुम्हाला 1350ला येणार.
खूप सुंदर आहे. बरोबर.
कलमकारीमध्ये पण आहेत माझ्याकडे, 850 950ची रेंज आहे, प्युअर कलमकारी. हा एक पॅटर्न नवीन आहे बघा, खूप मस्त कपडा आहे कॉटनमध्ये, एकदम सॉफ्ट कॉटन आहे.
बरं.
हे येणार 1250ला.
अशी बरीच रेंज आहे. माझं आशूस कलेक्शन नाव आहे कंपनीचं.
हां हां.
नंबर आहे 9221235187. तर नक्की व्हिजिट द्या. आम्ही 3 दिवस इथे आहोत, स्काउट गाईड हॉल, शिवाजी पार्कला, 22, 23, 24, सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. नक्की भेट.
माझं नाव रजनी पडोळे आहे. माझं मायलेकी फूड्सच्या नावाने ब्रँड आहे माझा आणि आमच्या इथे कुकीज आहेत, बेसन लाडू आहेत आणि वेदरबेल चिवडा आहे.
कसं आहे, काय रेंज पॅकेटची रेंज?
20 रुपये पाव आहे.
हं, हं.
त्यात सगळं 20 घटक टाकलेले आहेत. मसाला वगैरे सगळा घरी बनवलेला आहे. तसंच बेसन लाडू आहेत आणि कुकीज आहेत.
हं.
कुकीजमध्ये गूळ आहे, साखर नाही, मैदा नाही, बेकिंग सोडा नाही, बेकिंग पावडर नाही, कुठलंच केमिकल टाकलेलं नाही.
हां. हां. अच्छा.
ओट्सचे आहे, नाचणीचे आहे, मल्टीग्रेनच्या कुकीज आहेत.
प्रत्येकाची प्राईज वेगवेगळी असेल ना?
हां, नाही, कुकीजची प्राईस सगळ्यांची सारखी आहे आणि चिवडा 140 रुपये पाव आहे आणि लाडू 220.
हां, हां. आणि हे हे म्हणत होतात ना लाडू?
हां, लाडू, बेसन लाडू.
अच्छा.
बेसन लाडू म्हणजे आज साधा बेसन लाडू नाही आहे की बेसन लाडू म्हटलं म्हणजे आपण म्हणतो की नाही तो आहे, पण तो बेसन लाडूवर आम्ही प्रोसेस जी करतो ती 6 ते 7 तासांची प्रोसेस असतात, की जे मेन असतं ते भाजणं, ते बिलकुल चिटकत नाही, तोंडात टाकल्याबरोबर मेल्ट होतो तो.
विरघळतो.
हां, मेल्ट होतो. त्यात ड्रायफ्रुट्स आहे, तूप आहे, डिंक आहे आणि वेलची पावडर आहे. सगळं होममेड आहे, घरी बनवलेलं आहे सगळं.
कुठले कुठले पॅटर्न आहेत?
माझ्याकडे मलमल कॉटन आहे, इंडिगो प्रिंटमध्ये, वारली प्रिंट आहे, विथ मधुबनी पण म्हणतात त्याला, ही आहे.
हं, हं. हं, हं.
कतान सिल्क आहे, परत हा बनारसी आहे सिल्क, हा काला सिल्क आहे, बालुचेरी सिल्क आहे, हा पण एक प्युअर कतान सिल्क आहे. परत ही टसर आहे विथ टेम्पल रन बॉर्डर. तर ही 650 आहे.
स्टार्टिंग रेंज किती आहे?
ही आहे 650ला.
हां, हां.
ही कलमकारी आहे 900ला. परत कलकत्ता कॉटन साडी
ह्याची काय रेंज आहे कलकत्ता?
1750 आहे.
अच्छा.
ही लिलनमध्ये आहे, अजरक प्रिंट लिलन. परत ही पण एक आहे, बॉडी प्लेन आणि बॉर्डर आहे, दोन्ही बाजूला बॉर्डर आहे. ही मधुबनी प्रिंटवर आहे. नंबर आहे 7021406393. माझं इन्स्टावर अकाउंट आहे शिल्पा जोशी. अद्विक नावाचा लोगो आहे. माझं स्वतःचं ब्रँड आहे अद्विक फॅशन.
मी doctor Suryakant Raul, world mystic science इन्स्टिट्यूटचा owner आणि प्रेसिडेंट आणि आपण 16 देशांमध्ये काम करतो. ॲस्ट्रॉलॉजी, वास्तू रिलेटेड सगळे प्रॉडक्ट आपण हे करतो. त्याच्याशिवाय प्रत्येक रत्न आपल्याकडे सर्टिफाईड रत्न आहेत सगळ्या प्रकारचे.
हं, हं.
आणि त्याच्याशिवाय हेल्थ इश्यू कोणाला आहेत, काही लोकांना फॅमिली रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम आहे, तर त्या लोकांवरती आपण काम करतो. फॅमिली काउन्सिलर आहे, मॅरेज काउन्सिलर आहे आणि आपण या ज्योतिषा याच्यामध्ये पूर्ण वर्ल्डमध्ये आपण काम करतो आणि 140 देशांना आपण रिप्रेझेंट करतो.
हं, हं.
इंटरनॅशनल फेडरेशन ऑफ ॲस्ट्रॉलॉजर्सचा मी मानद सचिव आहे.
हं. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना सर.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9833286100.
पीस आहे.
आणि इथे बाकी पण तुम्हाला पर्सेस पाहायला मिळतील. ह्यांची काय रेंज आहे ताई?
याची 90 आहे. नंतर हे ना स्पेक्टॅकल्स किंवा गॉगल कवर आहे. नंतर वेगळं असं एक टी कोस्टर आहे हे टी कोस्टर कॉटनमध्ये आहेत पूर्ण.
हं, हं, हं. ह्याची काय रेंज आहे?
300. आणि हे पण टी कोस्टरच आहे. हे आता कॉफी असं दिलं आहे, मग कॉफीमध्ये वेगवेगळे त्याच्यामध्ये फ्लेवर्स आहेत.
हं, हं, हं. ताई, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
माझा कॉन्टॅक्ट नंबर 9870669731 आणि लावण्या कलेक्शन, डोंबिवली.
हं.
थोडक्यात सांगायचं तर यात 1 ग्रॅमही साखर नाही आणि गुळही नाही. पाच प्रकारचे ड्रायफ्रुट्स आहेत आणि सीड्स आहेत, like chia seed, pumpkin seed, sunflower seeds.
हं. हं, हं.
हे सगळ्यांना चालतात. डायबिटीज असलेल्या पेशंटलाही चालतात.
हं, हं.
ज्यांना गुळ चालतो त्यांच्यासाठी गुळाचे लाडू आहेत, ज्यांना साखर चालते त्यांच्यासाठी साखरेचे लाडू आहेत. बाकी मी मिलेट्सचा चिवडा आहे, ज्वारी, बाजरी आणि नाचणी, भाजणीची चकली वगैरे सगळंच.
हं, हं. ह्याची काय प्राईस आहे?
200 रुपये पाव किलो आणि याची 300 रुपयाला पाव किलो.
अच्छा, आणि ह्याची? आणि रेंज किती आहे ताई?
ती साधारण 1500 ते 2500.
1500पासून सुरुवात आहे. आणि हे कुठले आहेत?
हे ऑक्सिडाईज आहे. ते पण साधारण 800 ते 1500 पर्यंत असे. हे 800, हे पण सगळे हे साधारण 800 ते 900 असे MOP आहे.
आणि ह्यांची काय प्राईस आहे? हं, हं, हं. ह्याची काय रेंज आहे?
हे 2500चं आहे. ब्रेसलेट आहे ते 700 रुपयाचं आहे.
सुंदर आहे.
इयरिंग, माझ्याकडे रिंग्सचं भरपूर कलेक्शन आहे. हे युनिक आहे.
हो.
हे वाला हे गोल्ड प्लेटेड आहे.
हे कसं आहे? हं, हं.
जे छोटं आहे ते 2000चं आहे, 2-2.25 हजाराचं आणि मोठं आहे ते 7,500चं आहे.
हां, हां.
गोल्ड प्लेटेड आणि सेमी प्रेशस स्टोन्स आहेत सगळे.
अच्छा.
आमच्याकडे काश्मीरी ड्रायफ्रुट्स आहेत आणि लाकडी घाण्याचं तेल आहे. आमचे सगळे प्रोडक्ट्स ऑनलाईनसुद्धा अवेलेबल आहेत.
हं, हं.
काश्मीरी वॉलनट, काश्मीरी केसर आहे, शिलाजीत आहे, अंजीर आहे जम्बो साईजचे. आता हे केसर बघा तुम्ही. हे ओरिजिनल काश्मीरी केसर आहे. ठीक आहे. मार्केटमध्ये आपल्याला ओरिजिनल काश्मीरी केसर मिळतच नाही, खूप रेअरच मिळतं.
बरोबर आहे. हो, खरोखर.
आणि आता हे माझ्याकडे वॉलनट्स आहेत. मी एवढूसं वॉलनट जे आहे ते तुम्हाला तोडून असं प्रेस करून दाखवते.
हो.
याच्यामध्ये ऑइल बघा किती आहे.
खरोखर.
हे बघा, हे मार्केटमधल्या वॉलनट्समध्ये आपल्याला मिळत नाही, म्हणजे ही खासियत आहे.
नाही, नाही. ड्राय पण झालेलं असतं.
हां, आणि चवीला पण कडवट असतात.
बरोबर. हो, हो.
हे तुम्ही प्रॉपर झिपलॉक करून ठेवले ना 8 ते 9 महिने पण हे अजिबात खवट नाही होत, ॲज it is राहतात.
प्लस आमच्याकडे हे काश्मीरी लसूण आहे. याला एक पाकळीचं लसूण म्हणतात. हे डायबिटीज, सांधेदुखी, हार्टचा इश्यू असेल तर सगळ्यासाठी खूप चांगली आहे.
हं, हं. अच्छा. ताई, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
9270999996 आणि leekanuts.com म्हणून आमची वेबसाईट आहे, त्याच्यावरून पण तुम्ही ऑर्डर करू शकता.
ताई, स्टार्टिंग रेंज?
1000ला तीन कुर्तियाँ है.
1000ला?
500, 1000 की तीन कुर्ती है और 500 में स्टार्टिंग प्लाजो सेट है और हैवी में भी है.
हां. हां.
साइज सारे मिलेंगे आपको. ये मसलिन कपड़े पे है, 900 में आपको मिलेगा प्लाजो सेट पूरा.
हं, हं. हं, हं.
ये कॉट सेट है, 950 में है. नीचे पैंट आएगा इस टाइप से. ये रहेगा 500 में. ये दुपट्टा सेट है, 1200 का है.
ॲक्च्युली बांबू प्रोडक्ट्स आहेत ते 450 पासून 750 पर्यंत वेगवेगळे प्राईसमध्ये अवेलेबल आहे.
हां, हां. पाठीमागे त्यांची काय रेंज आहे?
हे 200च आहे. 350, 450, 500, 450 वेगवेगळे आहेत. ही 750ची आहे.
अच्छा, डिझाईननुसार आहे. अच्छा, बरोबर.
हां, 350, 450 वेगवेगळे साईज आणि त्याच्यावर जे जे काही वर्क केलेलं आहे त्यानुसार रेंज व्हेरी होते.
बरोबर. आणि ह्यांची काय रेंज आहे?
ही कोकोनट शेलची ज्वेलरी आहे.
हं, हं.
120 पासून 250पर्यंत आहे.
वाटतच नाही आहे एवढं त्याला पॉलिशिंग वगैरे केलं ना.
हो, हँडमेड आहे पूर्ण टोटल.
खरोखर.
आणि तुम्हाला जर टेराकोटाचा हेवीनेस आणि ब्रिटलनेस टाळायचा असेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे.
खूपच छान. खूपच छान आणि टिकाऊसुद्धा आहे.
एकदम येस, हलका आहे आणि पडलं तर तुटणार नाही. मेन जी ती भीती असते ती ह्यात नलिफाय होते असं आहे.
मग खूपच छान. खूपच छान.
ही पेंडंट्स आहेत, ही 250ची आहेत.
हं.
दोन घेतली तर 400त येतील. हे कानातले आहेत, हे 150चे आहेत. दोन घेतले तर 250 मध्ये येतील. हे 120ची रेंज आहे, दोनाचे 200.
500 पासून 400, 450.
ज्वेलरीचा स्टॉल आहे आणि नाजूकसा आहे. कसा आहे हा नेकलेस?
400 ती 385.
हां, फक्त कलर वेगवेगळे आहे. खूप सुंदर आहे कलेक्शन. आणि बँगल्सची काय रेंज आहे?
वेगवेगळे आहेत, 500 पासून आहे.
घेऊ तसे आहे डिझाईननुसार. पुढे पाहाल तर इथे लाकडी खेळण्यांचा स्टॉल आहे. खूपच सुंदर आहे. कसं आहे ताई, स्टार्टिंग रेंज किती आहे?
100.
घेऊ तसे आहेत ना, 100पासून सुरुवात आहे. ट्रेनसुद्धा आहे, बरंच काय काय आहे. पाहू शकता, नवीन नवीन असं पाहायला मिळेल आपल्याला.
ती 1500.
ताई, काय रेंज आहे यांची?
हे सिंगल डोअर जे आहेत ते 1100च्या रेंजमधले आहेत, मल कॉटनमध्ये.
हं, हं. कुशन कवर आहेत का?
कुशन कवर्स आहेत.
ह्यांची काय रेंज आहे?
225पासून 450पर्यंत आहेत.
बापरे.
त्याची रेंज किती आहे?
सगळं अलग अलग आहे मॅडम. माझ्याकडं ना 30-30 रुपये सर आहे. 30 रुपयाचा बटवा, लेडीज बटवा, 100 रुपयाचा बटवा आहे, प्लस 150 रुपयाचा बटवा आहे, प्लस 200 रुपये बटवा आहे. प्युअर लेदरमध्ये आपल्याकडे. जेंट्सवाले जर घ्यायला गेलात ना आपण ना 200पासून ते 600 रुपये आहेत मॅडम असे प्रत्येकामध्ये.
अच्छा, घेऊ तसं आहे डिझाईननुसार.
हां, असे प्लस लेडीजवाल्यामध्ये आपल्याकडं 400 रुपयापासून तर 1050 पासून आपल्याकडे आहे सगळ्या प्रकारचे असे.
बरं.
आता जर सेलिंगमध्ये घ्यायला गेला आपण ना, सेलिंगमध्ये अलग अलग प्राईस. आता हा आपला लेडीज सेलिंग प्लस हँडल आहे, 900 रुपयाचा आहे. हे लेडीज सेलिंग प्लस हँडल आहे, 750 रुपयाचा आहे. हे खाला 900 रुपयाचा आहे. प्लस बेल्ट आपल्याला ना 400-500 रुपये प्युअर लेदरमध्ये. लेडीज पर्स आपल्याला मोरपंखी पीस आहे, क्रोकोडाईल आहे आपल्या बकुल लेदरमध्ये, हा 2000 रुपयाचा आहे.
मुखवासचा इथे स्टॉल सुद्धा पाहायला भेटणार आहे आपल्याला.
घेतलेल्या आहेत हा, या वॉश करून मग शिवून घेतलेल्या आहे.
अच्छा, म्हणजे मग आटणार नाहीत त्या.
इकत आणि कलमकारी 100% श्रिंक नाही होणार.
अरे वा.
कापड चांगलं निघतं.
हां.
आणि याचं फार्मा पण बघा छान दिलेला आहे, असा फुल फार्मा, दिसतील पण छान.
हो.
आणि कापड हातात घेतलं की तुम्हाला लगेच कळणार बघा, कारण जर धुतलेलं नसेल ना कापड तर कडक कडक लागतं.
हो. हो, बरोबर आहे. हो, कडक लागतं.
ही सगळी कापड तुम्हाला नरम लागणार, त्याच्यामुळे आम्ही 100% गॅरंटी देतो कपड्याची.
हो. म्हणजे आटतही नाही.
हां, आटणार नाही.
ह्यांची काय रेंज आहे ताई?
हे सगळे 750च्या रेटमध्ये, म्हणजे एल पासून XXXL पर्यंत 750, 750.
अच्छा. ह्यांची किती आहे?
फक्त कापडं मटेरियल्स जे आहेत ना ते 750 पासून माझ्याकडे 2500पर्यंत आहे.
अच्छा.
पण सगळे ब्रँडचे पीस आहेत, आराध्या ब्रँडचे पीस आहेत, क्वालिटी चांगली.
अच्छा. आणि हे कशात पाठीमागे ते?
हे वेगवेगळे, हे 1250 आहे, 1650, हा एक 1150चा आहे, प्युअर कॉटन आहे. हे पण छान आहेत, कलर्स मिळतील. हे आता गरमीला खूप छान आहे.
750 रेंज आहे का?
याचं कापड बघा, लेंथला वगैरे ना मस्त मोठ्याच्या मोठं येतं. सलवार पण छान येतो याचा, फुल पन्न्याचा.
हो.
म्हणजे हेल्दी लेडीज असेल ना, हा कलर्स पण आहे, तरी कापड शॉर्ट नाही पडत हा, एवढी सुंदर
ह्याच्यामध्ये कलरसुद्धा असतील ना? ते ज्वेलरीचा स्टॉलसुद्धा पाहायला भेटणार आहे. ताई, रेंज किती आहे ह्यांची?
वेगळी वेगळी रेंज आहे प्रत्येकाची.
अच्छा, घेऊ तसं.
550पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा. आणि ह्यांची किती आहे?
750, 550.
खूप छान कलेक्शन आहे.
मंगळसूत्र 100पासून आहेत माझ्याकडे. तर इथे मंगळसूत्राचं कलेक्शन आहे.
ह्यांची किती आहे रेंज?
वेगळी वेगळी रेंज आहे प्रत्येकाची.
साईजनुसार आहे का?
साईजनुसार प्राईज आहे.
कशा आहेत ताई, ह्यांची काय रेंज आहे? कसं आहे हे?
हे रिअल रांगोळ्या आहे.
अच्छा, हे घेऊन नुसते अशा
ठेवायच्या.
रियूज पण करू शकतो ना आपण?
हो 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 हो.
खूपच छान आहे. आणि प्रत्येकाची प्राईस वेगवेगळी असेल ना?
वेगवेगळे बघा, इथं समोर पण हे आहे.
खूपच छान. आणि अगरबत्त्यांचं कसं आहे?
अगरबत्त्यांमध्ये हे एवढे प्रोडक्ट आहेत, एवढे फ्रेग्रन्स आहेत. हे 100 रुपयाला बॉटल आहे.
कुठलेही घेतले तरी 100 रुपये?
100 रुपये. आणि बॉक्स घेतला तर 100ला 2.
अच्छा. ताई, यांची रेंज किती आहे?
75पासून 150पर्यंत आहे.
हां हां.
त्याच्यामध्ये भीमसेन कापूर, तुरटी सोप, वाळा सोप, मोगरा वगैरे, नंतर तुळसचा आहे, कडुलिंबाचा आहे, गवती चहाचा साबण आहे माझ्याकडे.
आणि हे कसे आहेत?
27 प्रकारचे बॉडी सोप आणि 10 प्रकारचे फेशियल सोप.
अरे वा.
20-20 रुपयाला आहेत.
हां हां.
फेशियल म्हणजे chemical without chemical same facial result आपल्याला ह्याच्यामध्ये मिळून जातो आहे. हे नॅचरल पावडरीपासून केलेलं आहे.
आणि हे कसे आहेत?
हे पण बॉडी सोप तेच त्याच्यामध्ये 75पासून 150पर्यंत आहे.
रेंज वेगवेगळे असेल ना?
चॉकलेट्स बनवलेले त्या.
हां हां.
हे ब्रेसलेट्स आहेत सगळे, याचे मिनिंगफुल आहेत सगळे, प्रत्येकाचा मिनिंग्स आहेत त्याचे घालून वापरण्यामागे. आता हे निगेटिव्हिटी कमी करण्यासाठी म्हणून आहे.
बरोबर.
हे सेवन चक्र म्हणून आहे.
आणि हे कसं आहे गुढीपाडव्याचं?
गुढी 150ला आहेत सगळ्या. मोठ्या साईजच्या पण तुम्हाला बनवून मिळू शकतो कस्टमाइज करून.
हो, लहान आहेत साईज काय काय.
हो, साईज लहान मोठे, याच्यापेक्षा मोठे पण मिळतात. कस्टमाइज करून तुम्हाला जसं हवे तसं बनवून मिळतं.
अच्छा.
सीड्स आहेत. हे सोयाबीनपासून बनवलेली कॉफी आहे विदाऊट कॅफीन.
325 आहे, 200 ग्रॅमचे आहे.
आणि लाकडी घाण्याचं तेल सुद्धा आहे.
लाकडी घाण्याचं कोकोनट ऑइल आहे.
कोकोनट ऑइल आहे, तिळाचं तेल आहे.
तिळाचं तेल आहे.
हळदीचा डबा सुद्धा.
म्हणजे
आणि कशी आहे हळद?
हळद ही 125 रुपये आहे 200 ग्राम. हे चिया सीड्स आहे, ऑर्गॅनिक वे पिकवलेलं कोल्हापूरच्या मातीतलं. आणि ही खूप चांगली नंबर 1 प्रीमियर चटणी आहे कोल्हापुरी. लाकडी घाण्याचं शेंगदाणा तेल आहे, मध आहेत वेगवेगळ्या फ्लेवरमधले.
कोल्हापुरी.
आणि हे जागरी गुळ आहे, गुळामधले क्यूब्स आहेत आणि गुळाची पावडर आहे. हे वस्तू आहेत.
अच्छा.
ह्याची ऑफर चालू आहे. बांबू सॉक्स आहे स्पेशल, 50% ऑफ बांबू सॉक्स आहे.
आणि ह्यांची काय रेंज आहे?
डायबिटीजसाठी खूप चांगला प्रॉडक्ट आहे. हे 50%, मोर दॅन 50% ऑफ आहे. सगळे जेन्युअन ब्रँड्स आहेत हे सगळे. आणि कोल्हापूर लेदर चप्पल आहे.
ह्यांची काय रेंज आहे आता?
हे 800 रुपये ते
साईजनुसार वेगवेगळे असतात. बरोबर. ते मुखवासचा स्टॉल सुद्धा आहे. कसं आहे ताई हे पॅकेट?
100 ग्रॅमचे पॅकेट्स आहेत सगळे. अद्रक 100 ग्रॅम, 60.
आणि हे कसं आहे?
हे 560.
हे 280 रुपये.
हां.
पुरणजाळी.
साईज आहेत की एकच साईज?
एकच साईज असते, एक स्टँडर्ड साईज आहे.
बरंच आहे काय. आणि
काशाची वाटी आहे.
ही कशी आहे काशाची वाटी?
350.
आणि हे कसं आहे दादा?
हे 100 रुपये. हे नारळ फोडायचं.
हो.
हे खवणी, टेबल खवणी.
कसं आहे हे?
350.
आणि ह्याचं काय सेट आहे की वेगवेगळं घेतलं तरी चालेल?
300 पासून, 300, 400, 500, 600.
साईजनुसार प्राईस पण वेगवेगळे.
सुरुवात आहे ते 800.
आणि ह्याची काय रेंज आहे?
हा 200.
ठीक आहे, 1400 रुपयाला पडणार तो. पंचधातूपासून तयार केलेला आहे.
हो, साईज एकच आहे का?
हो, साईज एकच आहे. त्याच्यामध्ये 8 ते 10 तास एक दिवा आपला म्हणजे कमीत कमी तेलामध्ये भरपूर दिवा पेटत राहतो.
लावलेलं असतं. कसं आहे घावण पीठ?
हा, 30 रुपये.
अच्छा, पीठ आहे तिथे वेगवेगळ्या प्रकारचे.
इन्स्टंट आहे, रेडी.
ढोकळ्याचं आहे, मेंदूवडा आहे, मूगवडा आहे.
हे उपवासाचे आहेत सगळे.
सगळे उपवासाचे आहेत का? अच्छा. डांगरपीठ आणि कोकम आणि चिंचसुद्धा आहे.